कर्नाळा सहकारी बॅकेच्या गैरव्यवहार प्रकरणी माजी आमदार विवेक पाटील यांना ईडीकडून अटक, आणखी मोठे मासे गळाला लागण्याची शक्यता. शेकापचे माजी आमदार विवेक पाटील यांना अंमलबजावणी संचालनालयाने अटक केल्याने खळबळ उडाली आहे. कर्नाळा सहकारी बॅकेच्या गैरव्यवहार प्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता. त्यांच्या वाहनांची जप्ती याआधी देखील करण्यात आली होती. आता थेट अटक झाल्याने गुंतवणूकदारांच्या लढ्याला यश मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. कर्नाळा नागरी सहकारी बँकेत सुमारे पाचशे चाळीस कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचे उघडकीस आले होते. त्याबद्दल राज्य गुन्हे अन्वेषण विभागाकडून तपास सुरू होता. शंभर कोटी रुपयांपेक्षा अधिक रकमेचा घोटाळा असल्याने अंमलबजावणी संचालनालयाला त्याच्या तपासाचा अधिकार मिळतो आणि त्यानुसार या प्रकरणाची चौकशी सुरू होती आणि शेवटी त्यांना रात्री पावणे नऊच्या सुमारास राहत्या घरातून ताब्यात घेण्यात आले आहे. या प्रकरणी गुंतवणूकदारांना न्याय मिळावा म्हणून रिझर्व्ह बँकेवर मोर्चा काढण्यात आला होता. तसेच या घोटाळ्यातील आरोपांनी शिक्षा होण्यासाठी मागणी करण्यात आली होती. मात्र विवेक पाटील यांना महाविकास आघाडी सरकार वाचवत असल्याचा आरोप आमदार प्रशांत ठाकूर यांनी केला होता. भाजपचे माजी खासदार किरीट सोमय्या यांनी देखील या प्रकरणी तक्रारी केल्या होत्या. विवेक पाटील यांच्या मालमत्तेवर याआधीच टाच आणण्यात आली असून त्यांच्या गाड्या देखील जप्त करण्यात आल्या आहेत. सहकार खात्यामार्फत या गैरव्यवहाराची चौकशी गेल्या दोन वर्षांपासून सुरू होती. शेकापने महाविकास आघाडीला पाठिंबा दिला असल्याने पनवेलचे माजी आमदार विवेक पाटील यांना वाचवले जात असल्याचा भाजपचा आरोप होता. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, मुंबई.